नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2 महिन्याच्या नंतर आज आम्ही मासेमारीसाठी निघलो आहोत. 2 महिने झाले अजिबात मासळी भेटत नव्हती आणि आज आमचा मासेमारीचा पहिला दिवस आहे. तर बघूया आज आपल्याला काय मासळी भेटते. मित्रांनो, मच्छीमार म्हणजे फिशरमॅन असतात ते पूर्णपणे मासेमारीवरती अवलंबून असतात आणि जेव्हा मासेमारी बंद असते तेव्हा आमच्या घरी दुसरे कुठलेही इन्कम चालू नसते आणि 2 महिने झाले बोटी बंद होते. त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकता की परिस्थिती कशी झाली असेल. सर्व ठिकाणचे मच्छीमार आहेत त्यांची हीच परिस्थिती आहे. 2 महिने झाले मित्रांनो, सर्व किनारपट्टीवरच्या बोटी बंद आहेत, सर्व कोळीवाड्यामधली बोटी बंद होत्या आणि त्याच्यामुळे खूप हाल झाले आहेत कोळी लोकांचे. आणि आता तर आम्ही मासेमारीला सुरुवात करत आहोत आणि बघूया आजच्या दिवशी आपल्याला काय मासे भेटतात.
मित्रांनो, आता डोली खेचण्याची वेळ झाले आणि बघूया आता काय भेटते. 2 तासानंतर आम्ही डोली खेचायला सुरुवात केली. बघा डॅडी आहेत आणि डॅडी विजेवरती डोल खेचायला सुरुवात करणार आहेत आणि त्याच्याच बाजूला कोपात आहे मास. बघा मित्रांनो, आपली पहिली डोल आलेली आहे आता वरती. थर्माकोल बघा किती मोठा आहे. पटापट खेचू आणि बघू शेवटला काय मासे येते ते. बघत ते बोट चोपलत ना सांगते म्हणजे.
गांधी बघ डॅडी गोपात टाक बस, टाक टाक, घेते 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 तावर काय लुबं घालून ना बस. पाहिला तरी चल तुका बस. काय मेस कस पडलाय चौकास घेऊ काहीच नाही पडला काय. बस टाक बस टाक, अवकुला आयला येऊ नको. बघा मित्रांनो, पहिली डोल आपण खेचून घेतली आहे आणि पहिल्या डोलीमध्ये आलेला जवला म्हणजेच कोलिम, सुकट पण ज्याला बोलतात, तो तुम्हाला दाखवतो गाठ सोडून. बघा एक नंबर कोलिम आहे. 2 महिन्याच्या नंतर आज आपण मासेमारीला आले आहोत आणि थोडा थोडा कोलिम आलाय, एकदम जास्त पण नाही. बघा एका डोलीची मेहनत, कोलिम कमी आहे पण ठीक आहे, म्हणजे 2 महिन्याच्या नंतर तरी थोडं काहीतरी भेटलं आपल्याला. 2 महिने झाले तर एकदम एकदम कमी होता, काहीच नव्हतं, रिकामी डोली खेचायच्या लागत. बघा मित्रांनो कोलिम, आणि तो सुद्धा जिवंत आहे, एकदम जिवंत कोलिम. ही जवला ज्याला बोलतात ना, हा छोटाच असतो, याची वाढ एवढीच असते आणि एवढीच वाढ असताना तो मरून सुद्धा जातो, म्हणजे याच्या नंतर अजून तो मोठा नाही होणार. जवला कमी आहे पण एकदम मस्त आहे, क्लिअर जवला आहे, त्याच्यामध्ये कचरा नाही, फक्त जवला आहे. आणि हा आपण सुकवतो, खायला एक नंबर लागतो.
मित्रांनो बघा, दुसरा खोल आलेला आहे, दुसऱ्या डोलीचा शेवटचा भाग. आणि बघू इथे किती जवळ आहे ते. पाय बघ, ड्रिल कर जरा, ड्रिल कर, ड्रिल कर, ड्रिल कर, बस तुको. 1 2 3. बघा मित्रांनो, दुसरी डोलीचा जवला. आपल्या 17 डोली आहेत आणि 17 डोलींचा आपण जवला असा थोडा थोडा करून एकत्र करणार आहोत. जवला एकदम जिवंत आहे आणि बघा एक तारली आली, तारली जिवंत आहे, तिला पाण्यात टाकू. बघा दुसऱ्या डोलीचा जवला आणि एक जिवंत तारलेले बघा, तिला पण पाण्यामध्ये टाकू. बघा गेली. 2 डोलीचा जवला बघा. ओ तुको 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 ओरा ओरा वाना जाऊन. 8 बस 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 बस, तुझं सांगतो तर, बस तुझं सांगतो तर. पेक म्हणा उठून दे. हा चल घे, दोघं असे. 1 2 3. पवाना करते का ना, फुगा असले का सर. जरा आतमारी यायला उरवाला. रेडी पेख 2 3 उर बस.
बघा मित्रांनो जवला आणि त्याच्यामध्ये येणारे छोटे छोटे मासे. ही टारली आहे, टारली मासा, याला आपण पाण्यामध्ये सोडू. आणि जवला पण बघा अख्खा जिवंत जवला आहे मस्त. आणि बघा साप आलाय, जवल्यामध्ये साप आलाय, पण त्याला पण आपण पाण्यात सोडू. बघा गेला तो पण. आज आपला जवल्याचा पहिला दिवस आहे आणि थोडा थोडा येतो आपला जवला, आणि सर्व एकत्र आपण करू आणि तुम्हाला दाखवू की किती जवला येतो. सावकाश सावकाश, वाहन भाऊ लागला आता. बुका पुरं गेलाय. हो बो बो हो बो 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 नाही नाही बेक बुका आहे त्याला. जरा जरा अरे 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 बस टाक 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 बस टाक बस. चल आता कसं म्हणतो की बघ तुला. वलटेल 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 आवड मानत दे. हां मग बघ वाहन जाम जाईल का नाही. चला या गोपात कमीसा ये, कमीसा तिघा नसेल डोली जागा ना. बघ ये संजू, डील कर डील कर डील कर डील कर डील कर. बघा 1 2 3 मॅच कसा आहे. चल गोपात घे मग रे पूर्वा लागेल गोपातला बोलू. चला घ्या. बघा बऱ्याच आपल्या डोल्या तर सोडून झालेल्या आहेत. गोपात चल मोठं उघड. चल अक्कच घे अक्कच घे.
बघ एक दोन ना.
1 2 3.
बेना पलतेर.
नाही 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 बरं झालं मी. मित्रांनो बघा अर्ध्या डोली सोडून झाल्यानंतर आपल्याला एवढा जवला झालेला आहे, म्हणजे सर्व जवला हा अर्ध्या डोलींचा आहे. अजून अर्ध्या डोली आहेत, त्या सोडून झाल्या की आपण घरी जाऊ. येईल डायरेक्ट येईल, तवर नसते. चल यावर यावर. हा हो येईल येईल येईल.
चल कोपात घे, सावंत कर, सावंत कर, मास कर. चला घ्या कोपात, तवर नाही डील कर, डील कर. आम्ही आला बघ, आला आमरे बाय रेस कोपात बारकी बोक्ष आहे का नाही कोणाला चापू लागली. फेक फेक फेक, सावंत धर, का सावंत धर, सावंत धर. दोन, तीन. चला खपल्या बोक्षा, डोली सुटल्या सगळ्या. मित्रांनो सर्व डोली सोडून झालेल्या आहेत. बघा आपला आजचा जवला. मित्रांनो आता डोली खेचून झालेल्या आहेत आणि आमची बोट वाटेला चालली. 2 महिन्याच्या नंतर आज आम्ही पहिला दिवस मासेमारीचा केला आणि जवला पण भेटला, तो तुम्हाला दाखवतो. सर्व जवला एकत्र ठेवला आहे आणि लवकरच आम्ही तो वाटप करायला सुद्धा सुरुवात करणार आहोत. जवला दाखवतो आणि वाटप कसा केला जातो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला, थोडीशी काय मासे निघली होती ती पण निवडायला घेतली आहे. आणि जवला ठेवण्यासाठी ही टोपली वापरतो आम्ही, बांबूपासून बनवलेली टोपली. आणि हा बघा मित्रांनो आजचा जवला, एका वाट्याला 2-2 टोपली येतील. बघा डॅडी स्टेअरिंग पकडते, बोटीची तांदेलगिरी करते. आणि आता बोट निघले. मासेमारीच्या ठिकाणावर आम्ही सुटलो आहोत घरी जाण्यासाठी. मित्रांनो बघा ही टोपली आहे आणि याच्यामध्ये आपण जवला भरणार आहोत. एका टोपल्यामध्ये 2 छोट्या टोपल्या. जरा को साईडला ठेवायला. बघा टोपलं भरून झालंय, आता कोपात पुढे घेते टोपलं. बघा आता टोपली भरून झाल्यानंतर ही टोपली पुढे घेतली जातात. बघा कोपात टोपली पुढे घेतोय. पाणी मार कोपात, पाणी मार, मारतो टोपली.
बघा, टोपलं भरून झाल्यानंतर ते पुढे घेतले जाते आणि त्याच्यामध्ये पाणी मारला जातो. पाणी मारल्याने काय होते की जवल्यामध्ये जो पण चिकटीपणा असतो, जो पण मैलापणा असतो ना, तो सर्व पाण्याद्वारे बाहेर येतो. बघा, सर्व घाण पाणी बाहेर येतोय आणि जवला एकदम चांगल्या क्वालिटीचा सुटसुटीत होतोय. मित्रांनो, आता मासेमारी करून आमची बोट किनाऱ्यावरती पोहोचली आहे आणि आज आपल्याला किती जवला भेटला आहे दाखवतो तुम्हाला. बघा, हा सर्व जवला दिसतोय. हा सर्व जवला वाटप केला तर एका माणसाला 2 टोपले येतात. आजचा आपला पहिला दिवस होता आणि आजपासून आपली मासेमारी सुरू झाली. आणि त्याच्यानंतर बघा थोडीशी मासली पण भेटले, थोड्या मुशा भेटल्यात, बेबी शार्क, आणि त्याच्यानंतर कोलबी भेटले बघा, कोलबी आणि पापलेट. आणि मित्रांनो, आपली बोट आता किनाऱ्यावरती पोहोचले आमच्या उत्तनच्या गावामध्ये. बघा, हा आमचा अख्खा गाव आहे, उत्तनचा गाव. आणि हा सर्व जवला आहे ना, तो आम्ही किनाऱ्यावरती नेणार आहोत. तिकडे बोट घेऊन जाऊ आणि किनाऱ्यावरती सर्व जवला उतरवू आणि त्याच्यानंतर हा जवला सुकवला जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आता चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.